टेमपाले इथं पुराच्या पाण्यात वाहून महिलेचा मृत्यू. माणगाव तालुक्यात टेमपाले इथं पुराच्या पाण्यात वाहून महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मृत महिला पंचेचाळीस वर्षीय नसरीन रियाज गोडमे असून टेमपाले गावच्या पूर्व दिशेच्या विशाल डोंगरातून वाहणाऱ्या धबधब्यातून मोठ्या प्रमाणात वाहणारा पाणी टेमपाले गावाच्या पूर्व दिशेतून गावातून नाल्याद्वारे टेमपाले गावच्या पश्चिम दिशेला काळ नदीमध्ये पाणीचा निचरा होतो. जोरदार पाऊस असल्याने नाल्यातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. मृत महिलेच्या घराच्या मागच्या दिशेलगत वाहणाऱ्या नालेत महिलेचा पाय घसरून पाण्यात प्रवाहात वाहून गेल्याने सदर महिलेचा मृत्यू झाला असल्याचं ग्रामस्थांकडून वर्तवण्यात येत आहे. सदरील घटनेची माहिती मिळताच गोरेगाव पोलीस टेमपाले इथं पोहोचून मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय माणगाव इथं हलवण्यात आलाय.